आई, हे काय? झाड एकमेकांशी बोलतात असं लिहिलंय. हो बाळा, झाड त्यांच्या मुळांद्वारे माहिती सांगतात. छान ना? म्हणजे झाडं पण मित्रांसारखी बोलतात? अगदी बरोबर. आणि हे वाचून तुला काय वाटलं? माझं मन झाडांसारखं विचार करायला शिकलं. शाब्बास राजा! अशीच पुस्तकं वाच, नवीन गोष्टी शिक. आई, बघ ना ही जाहिरात. नवीन फ्रीज घ्या आणि मिळवा 15% सूट, फक्त या आठवड्यात. छान! तुला काय वाटतं, ही जाहिरात कुणासाठी उपयोगी आहे? ज्यांचं जुनं फ्रीज बिघडलंय किंवा नवीन घ्यायचं आहे त्यांच्यासाठी. बरोबर. आणि ही 15% सूट म्हणजे काय? म्हणजे जर फ्रीज 10,000 रुपयाचा असेल तर 1500 रुपये कमी. शाब्बास! तू फक्त वाचलंच नाही, तर अर्थ पण समजून घेतलास. हीच खरी शिका आणि समजून सांगण्याची कला.